महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, ओबीसी ज्याने दिला सुरुवातीमध्ये, ज्यांचे ओबीसीच्या जनक ज्याने सांगू शकता असा छत्रपती शाहूजी महाराजांना सं- वंदन करून, इथे जमलेले सर्व महाराष्ट्राचे कोनाकोपऱ्यातले माझे मान्यवर आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपली मनापासून क्षमा मागतो. आज माननीय प्रधानमंत्रीजीचा कार्यक्रम होता आणि ब्रिटनच्या प्रधानमंत्रीचा पण कार्यक्रम होता आणि दोघेही आज एक विश्वमध्ये जे काही चाललं आहे, ट्रम्प ट्रम्प सर्व आपलं माहीत आहे, तर त्यासाठी ते कार्यक्रमाच्या महत्व पण आपण समजू शकता. दीड तास कार्यक्रम उशिराने संपला. आम्ही सर्वजण मुख्यमंत्रीसह बसले होते. आम्ही वाट पाहत होते की कधी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की द- प्रधानमंत्री जिथे आले की तुम्ही लगेच इथून निघा. आणि तिथे सर्व कुणबी बांधव इथे जमलेले आहे आपले. आपण त्यानिशी बो- बोलले असेल, त्यांना सर्व माहिती आहे की आपण इथे मोठी संख्येमध्ये जमलेले आहे, सकाळपासून जमलेले आहे. आपल्या मनामध्ये काही चाललं आहे ते पण माहीत आहे. आणि तुम्ही काही गैर नाही, तुम्ही आमचेही आहे. हा सरकार जी आली आहे त्यामध्ये, त्या सरकारच्या आणण्यामध्ये तुमच्या मोठा सिंहाचा वाटा आहे, हे पण आम्ही सार्वजनिक रूपे अक्लोज करतो. आणि आता माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की आपले जे मागपत्र आहे ते मला मागपत्राची कॉपी दिली आहे. ते मागपत्राची कॉपी घेऊन मी आता मुख्यमंत्री साहेबाकडे जाणार आहे. ब्रिटनचे राष्ट्र प्रधानमंत्री आता मुंबईमध्ये आहे, ते रात्री उशिराने परत जाणार आहे, नाहीतर मुख्यमंत्री स्वतः आपल्या आधीच भेटले असते. मुख्यमंत्रीने मला सांगितलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, की तुम्ही माझ्या वतीने सार्वजनिक मंचातून हा शब्द द्यावा की आठवड्याचे जे आपण सांगितलं, आठवड्याचे आत माननीय मुख्यमंत्रीजी स्वतः आपले सर्व प्रतिनिधी मंडळाची मीटिंग घेणार आहे. आणि त्याशिवाय आपल्याला माहीत आहे की माननीय मुख्यमंत्रीजीने, माझ्या सरकारने एक ओबीसीसाठी एक उपसमिती पण गठीत केली आहे, त्यांचं पण काम सुरू झालं आहे. त्याच्या समोर पण आपला विषय आपण ठेवू, त्यांची मीटिंग पण आपण नक्की आपल्याला मिळणार आहे. आणि मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो की तुम्ही हा गैरसमज करू नये की तुमच्यावर काय अन्याय होणार आहे. हा पण गैरसमज करू नये की तुमच्या कोई अ, ऐक- अ, तुम्ही जोपर्यंत काही ते करता नाही तोपर्यंत तुमचा काय ऐकणार नाही. आम्ही तुमचा सन्मान करतो. तुमच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये वर्षापासून महाराष्ट्र चालला आहे. तुम्ही महाराष्ट्राची रीढची हड्डी आहे आणि तुमच्या विना, तुमच्या शिवाय काय इथे होत नाही. माननीय मुख्यमंत्रीच्या शब्दावर आपण विश्वास ठेवा आणि ते आज आपण जे आले, तेवढे उशीर झाला त्याबद्दल आपले जे काही अ, गैरसोय झाली त्यासाठी मी मनापासून आपली परत एक वेळा माफी मागतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आता आपण आजच्या जे आपलं आंदोलन, संमेलन, प्रतिनिधिमंडळ जे काय असेल ते आता इथे थांबावा. मुख्यमंत्री शब्दाने मान द्यावा. मी नाही आहे, मी त्यांच्या प्रतिनिधी स्वरूप इथे आलेलो आहे आणि ते माझ्याबरोबर ते आपले गावकर माझे विधानसभाच्या त्यांना तुम्ही विचारा, मी कधी शेतकऱ्याच्या सन्मानमध्ये कमी ठेवत नाही. आणि माझे मुख्यमंत्री मला सांगितलं की तुम्ही तिथे जावा, त्याने भेटा, माझ्या वतीने त्याने घोषणा करावा, त्याने विनंती करावा की आता आज इथे संपवा आणि मी नंतर त्याने स्वतः भेटणार आहे. हा शब्द तुम्ही माझ्या वतीने त्या द्यावा. परत एक वेळा मुख्यमंत्री शब्द मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. मुख्यमंत्री शब्दाचे मान करून आम्ही सर्वजण तुमचे बरोबर आहे आणि तुम्ही आमचेही आहे असं आमच्या मनामध्ये जे आहे त्यांचा मान करून हा आंदोलन इथे समाप्त करावा अशी मी आपल्या विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या पद्धतीने शासनाने दोन सप्टेंबरचा जी आर काढून मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय घेतला होता, हा निर्णय खरं म्हणजे चुकीचा निर्णय होता. कुणबी समाजावर आणि ओबीसी समाजावर अन्याय करणारा निर्णय होता आणि म्हणून कुणबी समाजाने आज फार मोठं आंदोलन येथे केलं, जिथे जरांगेंनी आंदोलन केलं होतं आणि हे सांगितलं की मराठी हे कुणबी नाहीत, हे स्वतः कुणब्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे आता शासनाने हा निर्णय घेतला की एका आठवड्यात माननीय मुख्यमंत्री यावर निर्णय देणार आहेत, कारण सम-, समस्त ओबीसी समाज घाबरलेला आहे, कारण त्यांचं आरक्षण यातून नष्ट होऊ शकतं. या अगोदर मराठा समाजाला सुप्रीम कोर्ट आणि मागासवर्गीय आयोगाने सांगितलेलं आहे ते सोशली बॅकवर्ड नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण असण्याचा प्रश्नच येत नाही. पण आजचा जो आंदोलन आहे अत्यंत यशस्वी झालेला आहे. या आंदोलनामध्ये कुणबी समाजाबरोबर आमचे भंडारी समाजाचे लोक आहेत, आगरी समाजाचे आहेत, कोळी समाजाचे आहेत आणि मोठ्या संख्येनं कुणबी समाजाने या आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि आज ही यश मिळालं. माननीय मंत्री महोदय लोढा साहेब इथे आले आणि मुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांनी लोकांना आश्वासित केलं.
पुढची भूमिका कशी असणार आहे? एका आठवड्यात मिटिंग लावायची सांगितली त्यांनी.
हो, आता आम्ही शासनाला पटवून देणार की बाबा कुणबी आणि मराठा यामध्ये फरक काय. कुणबी हा शोषित आहे, कुळ आहे, नोकर आहे, वेठबिगार आहे आणि मराठा हे जमीनदार आहेत ज्यांनी या देशाचं शोषण केलंय. त्यांना आरक्षण दिलं तर आरक्षणाचा अर्थच समजून संपून जाईल आणि म्हणून हे जे बेकायदेशीर जी आर आहे तो रद्द करावा असं आमचं म्हणणं आहे.
आमचा आजचा जो मोर्चा होता तो दोन सप्टेंबरला जो हैदराबाद गॅझेट काढून कुणबी समाजाचा दाखला मराठा समाजाला देतोय, आम्हाला त्याला विरोध आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्यांना काय मोबदला द्यावा, त्याला आमचा विरोध अजिबात नाही. पण कुणबी समाजामध्ये जे त्यांना आरक्षण दिलं जातंय त्याला आमचा उपविरोध आहे आणि तो जी आर रद्द करावा. म्हणून हा प्युअर कुणबी समाज जो शंभर टक्के कुणबी आहे, हा कुणबी समाज आवाज, कारण ह्या कुणबी समाज आल्यानंतर आज आम्ही ओबीसी मध्ये मोडतो आणि ओबीसी मध्ये तीनशे सेहेचाळीस जाती आहेत, त्यात जर हा समाज पुन्हा आला तर आमच्या वाट्याला काय येणार नाही. म्हणून आमच्या समाजात झालेला उद्रेक होता, एक सुरुवात आहे समाजाला सरकारला इशारा देण्यासाठी की तुम्ही जो जी आर काढलाय तो खोटा जी आर काढलाय, कारण ह्या मराठा समाजाला सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने सगळ्या जजनी नाकारलेलं आहे. म्हणून ह्या लोकांनी पाठच्या दरवाजाने निजामाचा जो होता, जो निजाम गुलाम होता, तो गुलामांना वाढू वागवत होता, त्याचा दाखला घेऊन जर हे करणार असतील तर त्याला विरोध करण्यासाठी हा कोकणातला कुणबी रस्त्यावर उतरलेला आहे.
मंत्री महोदय आले, त्यांनी काय आश्वासन दिलं?
त्याने आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्यावर कोणताही अन्याय होणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या वतीने ते आले होते, त्याने आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचं तुमच्यावर लक्ष आहे, तुमची दोन दिवसामध्ये आठ दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग घालवतो. ओबीसीची जी त्यांनी जी नवीन टीम जे तयार केली, संघटना काय केलेली मंत्र्यांची, त्यांच्याशी बैठक घालून देतो आणि तुमच्या प्रश्नावर आम्ही शंभर टक्के चर्चा करू आणि तुम्हाला न्याय देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.